हॅलो, नमस्कार. आपण पाहत आहे Sushil Info या चॅनलवर आपल्याला स्वागत आहे. तरी आपण पाहू शकता की राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया दोन हजार पंचवीस अंतर्गत उन्हाळी भुईमुग उन्हाळी तीळ पिकाच्या शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणे वितरणाकरिता अर्ज करण्याचे आवाहन. सगळ्यांनी लक्ष द्या, कोणकोणते जिल्हे यामध्ये आहे. यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करायचा आहे. शंभर टक्के यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे पूर्ण. तरी आपण पाहू शकता, यामध्ये भुईमुग पिकाचे शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाणेचा लाभ कोणकोणते जिल्हे घेणार आहे ते पाहू शकता. नाशिक, धुळे, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर व अकोला यामध्ये नऊ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना द्यावायचा आहे. तसेच तीळ पिकाचे शंभर टक्के अनुदानावर प्रमाणित बियाण्याचा लाभ तिळासाठी जळगाव, बीड, लातूर व बुलढाणा या चार जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या अनुदान शंभर टक्के तुम्ही घेऊ शकता. पण यासाठी प्रति लाभार्थी किती हेक्टरी व कसं काय, वीस हेक्टर व कमाल एक हेक्टर मर्यादित लाभ द्यायचा आहे. शासकीय वीस हेक्टर म्हणजे झिरो पॉईंट वीस हेक्टर व कमाल एक हेक्टर, याच्यापेक्षा जास्त नाही. शासकीय बि बियाणे पुरवठादार संस्थांच्या भुईमुगासाठी वीस किलो किंवा तीस किलो तसेच तिळासाठी पाचशे ग्रॅम किंवा एक किलो याप्रमाणे पॅकिंग साईज आहे. शेतकऱ्यांनी बियाण्यासाठी पॅकिंग साईजनुसार प्रमाणित बियाणे वितरित करण्यात येईल. त्यामुळे जे क्षेत्र आहे आपलं, क्षेत्रानुसार आवश्यक बियाण्यापेक्षा पॅकिंग साईजनुसार अधिकचे बियाणे परिगणित होत असल्यास याकरिता शेतकऱ्याने स्वयं याने भरावी लागेल. म्हणजे तुम्हाला जर याच्यापेक्षा या पॅकिंगच्यानुसार जर जास्त पाहिजे असेल तर तुम्हाला पैसे द्यावं लागेल, नाही तर मग शंभर टक्के तुम्हाला अनुदानावर आहे, भरावी लागेल. तर तुम्ही ह्या कोण्या साईडवर भरू शकता. महा D B D Maharashtra government dot in farmer agri log in, म्हणजे तुमचं फार्मर I D असेल तर त्या शेतकऱ्याला तुम्हाला शंभर टक्के लाभ घेता येईल. लवकरात लवकर जाऊन तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. या नऊ जिल्ह्यासाठी आहे. तरी लवकरात लवकर तुम्ही याची लास्ट तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. लवकरात लवकर फायदा घ्या, शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. जे शेतकरी यामध्ये आहे त्यांनी ज्या शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहिती आल्यास तुम्हाला कळवू.